कोल्हापूर एवढं आवडलं की आम्हाला पोलिसांनी सहकार्य केलं. आमचा ड्रायव्हर आम्हाला सापडत नाही, पण त्या पोलिसांनी आम्हाला आमच्यासाठी ड्रायव्हर शोधायसाठी स्वतः गेल्यात.
आणि सहकार्य हो, चहाच्या टपरीवाला स्वतः त्यांची गाडी घेऊन गेली.
एवढं आम्ही तिथं थांबलो होतो. तिथं चहाच्या टपरीवाला त्यांनी स्वतःचं दुकान सोडलं, आमच्या एका महिलेला घेऊन तो ड्रायव्हरला शोधायला गेलाय. त्यामुळे कोल्हापूर आम्हाला खूप आवडलं की बाबा ते सहकार्य करतात महिलांना.
म्हणजे माणसं चांगली, वागणूक छान आहे.
म्हणजे काय नेमका अनुभव काय होता, नेमका काय प्रसंग होता तो?
माणसं चांगली.
मेन म्हणजे आमचा आम्ही दर्शन व्यवस्थित झालं आमचं आणि दर्शन करून आम्ही इथं आलो.
आता 2 तास झाला आम्ही इथं थांबलो.
आम्हाला चहावाले आणि इतर लोकांनी खूप सहकार्य केलेलं आहे. म्हणजे आम्हाला कोल्हापूर खूपच आवडलेलं आहे. आणि आपण त्याच्यानंतर आम्ही ज्योतिबाला जाणार आहे. ज्योतिबाच्या नंतर आम्ही बाळूमामाच्या आदमापूरला जाणार आहे.
मदत करण्यासाठी.
म्हणजे माणसं खूप छान आहे इथली, माणुसकी आहे. म्हणजे जे
तुम्हाला चहावाल्यांनी नेमकी मदत केली म्हणजे नाही, नेमका काय प्रसंग होता तुमचा तो?
म्हणजे आमची गाडीचे ड्रायव्हरनी गाडी कुठे लावली ते माहिती नाही.
कशी?
आणि मेन म्हणजे पाऊस असल्यामुळे आम्ही नंबर वगैरे घेतलेला नाहीये. पुण्यात खूप पाऊस होता, त्याच्यामुळे नंबर वगैरे आणि गाडीचं पुढं पुढं नाव काय आहे ते माहिती नाही आम्हाला. आणि हे याच्यामुळं आम्हाला पोलिसांनी सहकार्य खूप केलेलं आहे
गाडीचा नंबर माहिती नाही.
बर,
आणि अंबाबाईचं दर्शन खूपच छान झालेलं आहे.
तुम्ही म्हणाला की चहावाल्यांनी कोणीतरी मदत केली आम्हाला, नेमकं काय नेमकं टपरीवाल्याने केली मदत?
म्हणजे आम्ही बसलेलो होतो, आम्ही टेन्शनमध्ये होतो, कारण आम्ही जेवण वगैरे केलेलं नाहीये.
हा हा हा
आणि मग त्याला आमची हे जरा दया आली, म्हटला की मी जाऊन बघतो.
हा
मग एका महिलेला घेऊन तो तिकडे गेलेला आहे. म्हणजे कोल्हापूरच्या लोकांना माणुसकी खूप आहे आणि खूप मदत करतात.
मदत करण्यासाठी पुढे येतात.
आणि आम्ही कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन 3-4 वेळा झालेलं आहे आम्हाला आणि अशीच मदत केलेली आहे. म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आहे.
एकंदरीत कोल्हापूरच्या अंबाबाई आणि माणसं इथली चांगली वाटली तो.
खूपच छान आहे मंदिर आणि छान आहे आणि व्यवस्था धक्काबुक्की काहीच नाही झाली. दर्शन खूपच छान झालेलं आहे.
Okay, thank you.
त्याच्यामुळं आम्हाला असं असं वाटतंय की अजून किती वेळा या अंबाबाईचं दर्शन घ्यायला खूपच छान वाटतंय आम्हाला.
आता एकच आहे ना.
आणि आदमापूरला हो छान.
हा, तुम्हाला काय, हा तुम्हाला काय कसा वाटला अनुभव तुमचा कोल्हापूरचा, कसा होता?
कोल्हापूरचा अनुभव तर खरंच खूप छान होता. एक तर माझं स्वप्न होतं बऱ्याच दिवसापासून अंबाबाईचं दर्शन घ्यायचं आणि ते आता पूर्ण झालंय. आणि आता थोडासा प्रॉब्लेम झाला होता आमचा की आमचा ड्रायव्हरचा फोन लागत नाही आणि आता ती गाडी तर कुठं आहे ते आमच्या लक्षात येत नाही. पण आम्ही इथं एक ठिकाणी थांबलो होतो आणि इथं जे चहावाले एक काका होते, तर त्यांनी आमची जी अवस्था बराच वेळ ते बघत होते आणि त्यांच्या लक्षात आलं की ह्यांना काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्यांनी स्वतःहून आम्हाला विचारलं आणि नंतर ना त्या दादांनी त्यांचं ती जी गाडी होती त्यांची, तर ते थोडा वेळ थांबवलं आणि एका लेडीजला घेऊन ते गाडी शोधण्यासाठी गेले आहेत. तर इथली लोक खरंच खूप छान आहेत आणि प्रेमळ आहेत हे लक्षात आलंय. कोल्हापूर खरंच सुंदर आहे. फक्त ऐकून होतं आणि आता प्रत्यक्षात बघितलंय.
आम्ही आज पहिल्या दुसरा दिवस आहे आज, तर आम्ही पुण्यातून आले, 8 मुळा रोड इथून आलेलो आहे आम्ही. तर आम्ही प्रथम ते देवीचं दर्शन घेतलं.
खूप छान वाटलं.
अंबाबाईचं आपण दर्शन घेतलं, नेमकी व्यवस्था कशी होती, दर्शन कसं झालं तुम्हाला?
दर्शनाची व्यवस्था छान चांगली होती, पण आम्हाला दर्शन व्यवस्थित मिळलं नाही. घाई झाली तर आम्हाला थोडंसं दर्शन घेण्याचा टाइम भेटला तर चांगलं वाटलं असतं.
बर.
म्हणजे आम्ही खूप लांबून आलो ना, त्याच्यामुळं.
मी पुण्याहून आले. माझं नाव मंगल नामदेव लिटे. तर आम्ही इथं देवदर्शनासाठी आलेलो आहे. ते आमचं इथं लक्ष्मीचं दर्शन व्यवस्थित झालं. आम्ही गाडी लावली, ती गाडी आम्हाला सापडत नाही, त्यामुळं आम्हाला विलंब झाला. आम्हाला दुसरीकडे जायचे, त्यामुळं आम्हाला उशीर झालेला आहे, खूपच उशीर झालेला आहे.
बरं, आता तुम्ही कोल्हापुरात काय काय फिरणार आहात?
काही नाही फिरणार, आम्ही कोल्हापुरात फक्त दर्शन घ्यायला आलोय. आम्ही ज्योतिबाला जाणार.
ज्योतिबाला जाणार आहे, रंकाळे तळ्यावर पहिल्यांदा जाणार आहे, त्याच्यानंतर ज्योतिबाला जाणार, त्याच्यानंतर आदमापूरला जाणार, बाळूमामाचं दर्शन घेणार, त्याच्यानंतर पुण्याला जाणार.
आम्हाला जेवण करायचंय, आम्हाला गाडीच नाही
ओके. आपण अंबाबाईचं दर्शन घेतलं, नेमकं कसं दर्शन वाटलं, काय सुविधा वाटल्या तुम्हाला?
नाही, खूप छान दर्शन होतं, व्यवस्थित सगळं. आम्हाला एक म्हणजे नाही का लाईनीने व्यवस्थित पाठवलं, काही गडबड नाही झाली, काही नाही. दर्शन पण खूप छान झालं.
ते पण भेटलं ना,
दर्शन पण छान झालं.
ओके.
सुप्रियाताई सुळे आल्या होत्या, त्यांच्यासोबत आम्ही फोटो काढले.
त्यांचे पण आम्हाला.
हा, तुम्ही कोल्हापुरात आलात, काय खाणं पिणं झालं, काय काय आवडलं तुम्हाला?
कोल्हापुरी मिसळ खाल्ली, कोल्हापुरी चटणी पाहिल्या, कोल्हापुरी चप्पल बघितली, कोल्हापुरी साज घेतला, परत
खूप खरेदी केली,
पेढे, कोल्हापुरी साज तर आम्हाला खूपच आवडला.
आम्हाला ना
आवडला. ओके.
कोल्हापुरी चप्पल पण आवडली.
नाही, मेन म्हणजे कोल्हापूरवाल्यांनी मदत केली.
पहिलं आम्ही देवीचं लक्ष्मीचं हळदी कुंकू घेतलं.
बर.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.